घरी भिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा.
आता आपल्या भुसावळ तालुक्याचे जे आचेगाव गाव आहे, वरणगाव आहे आणि आसपासचे गाव आहे, तिथे पूरग्रस्त परिस्थिती आहे. हे शांताराम दादांना मी त्यावेळेस पाहिला होता, म्हणून त्यांना आज बोलून त्यांना माझ्या मुलाच्या वाढदिवसाचे पैसे वाचून मी त्यांना माझ्या परीने खारीचा वाटा उचलून आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न केला.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.
तर मी शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती करेन की शिवतीर्थावरती जे आपले विचाराचं सोनं लुटण्यासाठी शिवसैनिक येतात, तर त्या शिवतीर्थाच्या गेटवरती जर एक दानपेटी ठेवली तर प्रत्येक शिवसैनिक काही ना काही आर्थिक मदत त्या दानपेटीत टाकील, जेणेकरून शिवसेना परिवाराच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत होईल.
शेतकऱ्यांना मदत होईल.
Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
मुलाचा वाढदिवस आणि थेट शेतकऱ्याला तुम्ही मदत केलेली, काय सांगाल?
मी समाजाला आपल्याला काही देणं लागतं म्हणून मी माझ्या प्रयत्नाने, माझ्या परिवाराच्या प्रयत्नाने खारीचा वाटा उचललेला आहे. कारण की आम्हाला आमचे मोठे साहेब श्रीमान बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट मान्य शिवसेना पक्षप्रमुख संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवणच तशी आहे. आणि शिवसेनाच एकमेव असा पक्ष आहे जे मुसीबत आली तर सर्वात अगोदर धावून येतो. आम्हाला शिकवण आहे 80% समाजकारण, 20% राजकारण या भावनेने. आणि मी न्यूजमध्ये पाहिलं होतं आपल्या भुसावळ तालुक्याचे जे आचेगाव गाव आहे, वरणगाव आहे आणि आसपासचे गाव तिथे पूरग्रस्त परिस्थिती आहे. हे शांताराम दादांना मी त्यावेळेस पाहिला होता, म्हणून त्यांना आज बोलून त्यांना माझ्या मुलाच्या वाढदिवसाचे पैसे वाचून मी त्यांना माझ्या परीने खारीचा वाटा उचलून आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमा अजून काय सांगाल की आज दुर्गोत्सव मंडळ बसलेले आहे आणि अनेक नागरिकांना काय आव्हान कराल?
मी प्रत्येक नागरिकाला हेच आवाहन करेल की समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून एक अशा संकटाच्या वेळी प्रत्येक नागरिकाने आपले खाऊचे पैसे, लहान मुलांनी खाऊचे पैसे, मोठे व्यावसायिक लोकांनी यांना दान धर्म करून असे लोकांची मदत करणे फार गरजेचे आहे.
तर भुसावळ शहरातील जे आज जो संकट आलेले शेतकऱ्यांवर, त्या शेतकऱ्यांकरता जर प्रत्येक घरातील घराने एक शेतकऱ्याच्या थेट त्यांना नमाभाऊसारखं जर अनुदान दिलं तर कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. आणि आज आपण पाहतो भुसावळ शहरामध्ये मोठमोठे मंडळं 50, 20-20 फूट देवी मंडळ वायफळ जो खर्च करतात, ह्याच मंडळांनी जर नमाभाऊचं बोध घेऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाऊन शेतकरी ज्यांना ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना काही मदत केली तर खरोखर खूप देवाचं काम होईल अशी मी सर्वांना विनंती करतो.
शिवसेनेचे आमचे कट्टर कार्यकर्ते श्री नमाभाऊ शर्मा यांनी जे मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीचा त्यांनी अत्यंत समर्पक आणि साध्य हेतूने हा कार्यक्रम केलेला आहे की भुसावळ आणि जळगाव जिल्ह्यामध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पावसामुळे आणि महापुरामुळे जे महासंकट उद्भवलं आहे त्यामध्ये भुसावळ शहरात तालुक्यातील श्री शांतारामजी तायडे भाऊ यांना जे नुकसान झालेलं आहे दुष्काळामध्ये पावसामुळे, तर त्यांना ती त्यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं जी मदत केली ती खरोखर आम्हाला शिवसेना आणि संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्त्यांना प्रेरणास्पद आहे. आम्ही सुद्धा या निमित्तानं प्रेरणा घेतो की या अशा असहाय्य आणि ज्यांना गरज आहे अशा लोकांना, शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना मदत करावं अशा प्रकारची प्रेरणा आमच्याही मनात निर्माण झाली आहे आणि अशी सर्वांना या निमित्तानं हो अशी मी सदिच्छा या आजच्या मंदिराच्या साक्षीनं करतो.
आज आमचे मित्र कट्टर शिवसैनिक नमाभाऊ यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त सध्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जी भयान परिस्थिती आहे पाण्याची, पुराची, त्यामध्ये असंख्य शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर भुसावळ तालुक्यामधून श्री शांताराम भाऊ जे आचेगावला राहतात त्यांना मुलाच्या वाढदिवसाचा खर्च टाळून त्यांना आर्थिक मदत केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी नमा भाऊंचं अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला दिवस निवडला आणि विशेष म्हणजे भगवान परशुराम आणि रेणुका माता मंदिर यांच्या साक्षीने त्यांना जी मदत दिली त्याबद्दल शिवसेना परिवारतर्फे मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि दुसरं असं की आता या 2 तारखेला दसरा मेळावा होणार आहे शिवतीर्थ दादर मुंबई येथे. तर मी शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती करेन की शिवतीर्थावरती जे आपले विचाराचं सोनं लुटण्यासाठी शिवसैनिक येतात, तर त्या शिवतीर्थाच्या गेटवरती जर एक दानपेटी ठेवली तर प्रत्येक शिवसैनिक काही ना काही आर्थिक मदत त्या दानपेटीत टाकील, जेणेकरून शिवसेना परिवाराच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत होईल.
शेतकऱ्यांना मदत होईल.
आणि भुसावळमध्ये जे भरपूर मंडळ आहेत, देवीचे गणपतीचे वगैरे भरपूर आहेत. आता नवरात्र उत्सव चालू आहे, तर प्रत्येक नवरात्र मंडळाच्या अध्यक्षांना आणि सचिवांना मी आग्रहाची हात जोडून नम्र विनंती करेल की आपण 2 दिवस बाकी आहे, आपण आपल्या मंडळाच्या बाहेर दानपेटी ठेवा, जेणेकरून जे भक्तगण दर्शनासाठी येतात तर ते काही ना काही त्या ठिकाणी दान टाकतील आणि ते जे आर्थिक मदत त्या ठिकाणी येईल ते तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जे पूरग्रस्त शेतकरी आहेत, ज्यांच्यावर आपत्कालीन परिस्थिती कोसळलेली आहे, त्यांना एक मदत होईल, जेणेकरून या ठिकाणी शिवसेना परिवारतर्फे जे आम्ही यांना विनंती करतो त्या विनंतीला मान देऊन त्यांनी करावं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला फुलनी फुलाची पाकळी मदत होईल.
पूरग्रस्तांना.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.